महाराष्ट्र सेट दोन हजार चोवीस जे आहे तर त्याच्यामधले सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जी महाराष्ट्र सेट एक्झाम घेण्यात आली होती, त्यामधले एक लाख नऊ हजार दोनशे पन्नास विद्यार्थी जे आहेत ॲपिअर्ड झाले आहेत. कॅन्डिडेट क्वालिफाय झालेले आहेत सात हजार दोनशे त्र्याहत्तर. टोटल पर्सेंटेज ऑफ पासिंग सहा पॉईंट सहासष्ट टक्के, म्हणजे सहा टक्के, जवळजवळ पावणे सात टक्के विद्यार्थी पासिंग झालेले आहेत. सा महाराष्ट्र सेट एक्झाम जे आहे तर त्याचा रिझल्ट आलेला आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत जी सेट एक्झाम राबवली गेलेली होती महाराष्ट्र राज्यामध्ये, U G C SET exam, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो उपलब्ध झालेला आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी सेट एक्झामची परीक्षा दिलेली होती सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजीची, त्यांनी त्यांचा रिझल्ट जो आहे तर तो चेक करायचा आहे. त्याच्या संदर्भातला आलेला हा शॉर्ट्स व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. महाराष्ट्र सेट दोन हजार चोवीसचा हा रिझल्ट आहे. धन्यवाद.